Maharashtra Navnirman सेना अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांना उत्तम स्वास्थ्य लाभ होऊ दे, दीर्घायुष्य लाभू दे व उत्तरोत्तर त्यांची भरभराट होऊ दे अशी माहूर मनसेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी श्री रेणुका मातेच्या चरणी प्रार्थना केली. राज ठाकरे यांचा 14 जून रोजी 53वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त नांदेड ग्रामीण जिल्हाध्यक्ष रवी राठोड, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर असिफ, तालुका सचिव प्रवीण जाधव, विनोद पाटील सूर्यवंशी, शहर उपाध्यक्ष वैभव जाधव, मनविसे जिल्हा उपाध्यक्ष धनंजय आराध्ये, तालुका अध्यक्ष गजानन कुलकर्णी, प्रसिद्धी प्रमुख राम दातीर, गणेश वर्मा, गुड्डू शिंदे, आशिष बाळसकर, मारुती भोपे यांच्यासह आदींनी श्री रेणुका माता मंदिराच्या महाद्वारावर श्रीला महावस्त्र अर्पण करून महाआरती केली.
नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आज 53वा वाढदिवस. आज नांदेड जिल्ह्यातील माहूरगड येथे सर्व पदाधिकारी समवेत आई रेणुकाचरणी आरती करून, महाआरती करून साहेबांना उदंड आयुष्य लाभो व आरोग्यदायी महाराष्ट्र असो या शुभप्रसंगी सर्वां सोबत आम्ही आज आई रेणुकाला आम्ही साकडं घातला आहे.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.